ये सिस्टम आपको इस लेवल पे लाके खड़ा कर देगा। शक करना बंद कर देना।
मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर असे व्हिडिओ पाहिले असतील. एखादा व्यक्ती महागड्या गाड्यासमोर उभा राहून सांगतो, माझ्याकडे पाच गाड्या आहेत, दोन बंगले आहेत आणि हे सगळं मी नेटवर्क मार्केटिंगमुळे मिळवलं. आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव आहे रवी शर्मा, जो स्वतःला करोडपती, मेंटॉर आणि नेटवर्क गुरु म्हणून सादर करतो. पण या चमकदार कॅमेऱ्यामागचं वास्तव्य काय आहे आणि आपण त्याच्यासारख्या व्यक्तींच्या जाळ्यात का अडकतो, याचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. रवी शर्मा हा स्वतःला network marketing builder, direct selling expert आणि लाईफ कोच म्हणून सादर करतो. त्याचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. तो म्हणतो, मी महिन्याला शंभर कोटीची उलाढाल करतो, महिन्याला सहा लाख रुपये एवढा जीएसटी भरतो. त्याच्या व्हिडिओमध्ये तो महागड्या गाड्यामधून उतरतो, लक्झरी बंगले, लक्झरी घड्याळे, ब्रँडेड कपडे तो दाखवत असतो आणि सांगतो, हे सर्व मला नेटवर्क मार्केटिंगमुळे मिळालं आहे.
तीन डायमंड है, जिसमें से दो डायमंड मेरे ग्रुप में, एक इधर और एक इधर है, और दोनों का टर्नओवर पचास पचास करोड़ से ऊपर का रहता है, इसलिए मेरा टर्नओवर सौ करोड़ से ऊपर का रहता है।
पण प्रश्न असा आहे, हे सगळं ते जे सांगतोय ते खरंच अस्तित्वात आहे का? आणि नेटवर्क मार्केटिंग मधून खरंच आपण एवढे श्रीमंत होऊ शकतो का की दर महिन्याला शंभर कोटीचा टर्नओव्हर होईल? वास्तविकता संपूर्णपणे वेगळी आहे. रवी शर्माने केलेल्या या दाव्याचा कोणताही स्वतंत्र पुरावा नाही. त्याच्या कंपनीचे आर्थिक ऑडिट, रजिस्ट्रेशन किंवा इन्कमचा डेटा कुठेच उपलब्ध नाही. रवी शर्मा याच्याशी संबंधित काही वेबसाईट सांगतात की तो आर सी एम बिझनेस नावाच्या डायरेक्ट सेलिंग नेटवर्कशी जोडलेला आहे आणि लोकांना प्रशिक्षण देतो, त्यांना करोडपती बनवतो असं तो सांगतो. मित्र, नेमकं नेटवर्क मार्केटिंग म्हणजे काय थोडक्यात समजून घेऊया. ही कल्पना काही पूर्णपणे चुकीची नाहीये, पण समस्या सुरू होते तेव्हा जेव्हा उत्पादनापेक्षा लोक भरती करणं हेच मुख्य साधन बनतं. रवी शर्मा आणि त्याच्यासारखे अनेक गुरु सांगतात की फक्त लोक आणा आणि पैसे मिळवा. हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात ही पॅरामिड प्रणाली आहे. एका संशोधनानुसार जगभरातील पंच्याण्णव टक्के लोक एम एल एम मध्ये पैसे गमावतात. फायदा फक्त वरच्या काही लोकांनाच होतो. टाइम्स ऑफ इंडियाच्या अहवालानुसार अहमदाबादमध्ये तेरा गुंतवणूकदारांनी एका मल्टी लेव्हल मार्केटिंग स्कीममध्ये तब्बल एक कोटी रुपये गमावले. तेलंगणा पोलिसांच्या सीआयडी विभागाने देखील चेतावणी दिली आहे. राज्यात पिरॅमिड आणि एम एल एम स्कीम वाढत आहेत, ज्यात लोकांना सदस्य भरती करून झटपट श्रीमंती मिळेल असा भ्रम दिला जातो. दोन हजार तेवीस मध्ये भारतात तब्बल चारशेहून अधिक नवीन पिरॅमिड एम एल एम स्कीम सुरू झाल्या आहेत. ही गेल्या पाच वर्षातील सर्वाधिक संख्या होती.
Pyramid scheme launches highest in five years. या माहितीवरून आपल्याला असे समजते की फक्त रवी शर्मा नाही तर संपूर्ण जलद श्रीमंती उद्योगच जाळं देशभर पसरत आहे आणि लाखो नवयुवक या जाळ्यात अडकत आहेत. या लोकांची शैली खूप हुशार असते. ते स्वप्न विकतात पण सत्य लपवतात. ते सांगतात, तुम्ही फक्त आमच्या टीममध्ये या, तुमच्या फोनवरून करोडपती व्हा. पण यामध्ये उत्पादन विक्रीपेक्षा लोक आणा आणि पैसे भरा हाच व्यवसाय असतो. ज्या दिवशी नवीन लोक येणं थांबतं त्या दिवशी सगळी साखळी ही संपूर्णपणे कोसळते आणि नुकसान होतं सामान्य माणसाचं, जो आपल्या शेवटच्या बचतमधून फ्रीडम विकत घ्यायला गेलेला असतो. भारतामध्ये Price Cheats and Money Circulation Scheme Banning Act एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अंतर्गत अशी कोणतीही योजना जी सदस्य भरतीवर आधारित आहे ती गैरकायदेशीर मानली जाते. पण रवी शर्मा आणि इतर असे गुरु या योजना वेगवेगळ्या नावाने विकतात. कधी डिजिटल ट्रेनिंग कोर्स, कधी एलिफिट मार्केटिंग. पण या सर्व स्कीमचं मुख्य सूत्र एकच, लोक आणा आणि कमिशन घ्या. रवी शर्माच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महागड्या कार, घड्याळ, बंगले दिसतील, पण सत्य असे आहे की यातील बरेच फोटो आणि दृश्य हे चक्क भाड्याने घेतलेले किंवा सेटअप असतात. म्हणजे सगळं काही फेक असतं. हीच आहे fake it till you make it strategy. लोकांना वाटतं की तो करोडपती आहे आणि मग लोक त्याच्या मागे जातात. पण जेव्हा या स्कीम्स कोसळतात तेव्हा कोणी जबाबदारी घ्यायला तयार नसतं. रवी शर्मा असो वा कोणी दुसरा, समस्या एका व्यक्तीची नाही तर या जलद श्रीमंती मिळवण्याच्या संस्कृतीची आहे. आज सोशल मीडियावर शेकडो लोक मी करोडपती झालो असं सांगतात, पण तुम्ही फक्त एक प्रश्न त्यांना विचारा, तुमचं आयकर विवरणपत्र दाखवा. कारण खरा पैसा आकड्यात दिसतो, प्रेझेंटेशन मध्ये नाही. मित्र हो, याबद्दल आरबीआयचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे. जर कुठलीही योजना फक्त नवीन लोकांना जोडून पैसा कमवण्याचं आश्वासन देत असेल आणि प्रत्यक्षात उत्पादन विक्रीतून फारसं काही उत्पन्न होत नसेल तर ती योजना बेकायदेशीर पॅरामिड स्ट्रक्चरच्या श्रेणीत येऊ शकते. म्हणजे साधं सांगायचं झालं तर कोणीही तुम्हाला सांगत असेल की काही लोक जोडले की लाखो मिळतील, तर ते थांबा आणि विचार करा, कारण अशी कमाई टिकणारी नसते आणि शेवटी नुकसान खालच्या स्तरावरच लोकांचं होतं. लक्षात ठेवा, सोशल मीडियावर दिसणारी श्रीमंती ही नेहमी खरी नसते. त्यामुळे गुंतवणूक करण्याआधी एकदा विचार करा, चौकशी करा आणि मगच निर्णय घ्या. या व्हिडिओचा हेतू कोणालाही टार्गेट करणं नाही, पण समाजात पुन्हा एकदा जागरूकता निर्माण करणं आहे. कारण एका चुकीच्या निर्णयामुळे अनेक कुटुंबाचं भविष्य उद्ध्वस्त होतं. त्यामुळे श्रीमंतीच्या स्वप्नात नाही, वास्तवात गुंतवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सावध करा. कारण पुढचा बळी तुमचा नातेवाईक, तुमचा कॉलेजमधला मित्र किंवा स्वतः तुम्हीही असू शकता. स्वप्न विकणाऱ्या लोकांपासून सावध राहा आणि मेहनतीने, कौशल्याने, प्रामाणिकपणे तुमचं यश घडवा. खरी श्रीमंती ही कमाईत नाही, ती प्रामाणिकपणात असते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणाचा तरी नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.